आतापर्यंतचा काळ कसा बसा, कधी आपलं कधी दुसऱ्याचं, कधी आपण फसून गेलो, कधी आपल्याला कोणी फसवलं, या सगळ्यातना या चित्रपटसृष्टीने काढलाय. बरं, मी बोलू शकतो याचं कारण सोनालीताई तुम्हाला माहित नसेल, मी भुक्तभोगी आहे. दोन सिनेमे मी काढलेत मराठी आणि दोन्ही अनुदान पण नाही घेतला, त्यामुळे चटके मला माहिती आहे. या सगळ्या चटक्यातून आतापर्यंत आपण आलो, पण पुढचा टप्पा महत्वाचा आहे. आणि ज्याचा उल्लेख खारगे साहेबांनी केला, त्या पुढच्या टप्प्यातली आव्हानं मला इथे मोठ्या प्रमाणात युवक युवती दिसत आहेत, ही आता तुमच्या तुमच्या हातात आहे. जगासमोर आव्हान आहेत, चित्रपट सृष्टीसमोर आव्हान आहेत. मला किरण शांतारामजी येऊन म्हणाले की मल्टीप्लेक्स मराठी चित्रपटांसमोर आव्हान आहे, खरंय. स्क्रीन्स मिळत नाही, खरंय. आपण त्या मी बाजू कोणाची घेत नाहीये, त्या मल्टीप्लेक्स चालवणाऱ्यांना पण आव्हान आहे. ते ओटीटीचं आहे, सिनेमा चांगला निघण्याचा आहे. या सगळ्यातून लोकांच्या आवडी सवयी बदलल्या आहेत. फाईव्ह डे टेस्ट क्रिकेट कोणी बघायला तयार नाहीये. टेन ट्वेंटी ट्वेंटी बघताना सुद्धा मनात डोकावत आहे, टेनची असली तर बरंच. डिजिटल क्रांती झाली आहे. आता दिग्दर्शक पुण्याच्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा फिल्म सिटीमध्ये बनतील असं नाही आहे. आता दिग्दर्शक घराघरात बनतायत, एडिटिंग घराघरात चालू आहे, मिक्सिंग घराघरात चालू आहे, कॉन्टेंट क्रिएशन चाळीमध्ये, गावठाणामध्ये, इमारतींमध्ये चालू आहे. इन शॉर्ट बनवणाऱ्या फिल्म्स पूर्वी होत्या, आता बनवणाऱ्यांची संख्या वाढली आहे. माझ्या मनोरंजनाची आवड परिपूर्ण करण्यासाठी सिनेमागृहात जाण्याची गरज नाही, माझ्या खिशामध्ये आहे. मग या वेळेपासून तंत्रज्ञानापर्यंत या सगळ्या आव्हानांना माझा मराठी चित्रपट सामोरा कसा जाणार आहे?
ए आयचा जमाना आहे, मशीन लर्निंग आहे, क्वांटम कॉम्प्युटेशन आहे, I T पूर्णपणे आहे, कारण I T ministry माझ्याकडे आहे. मग या सगळ्यामध्ये मी परंपरागत मराठी सिनेमा या परंपरागत मराठी मनाला नक्की भुरळ घालेल, उद्याही घालेल, याच्याबद्दल शंका नाही. पण जगभरातली लोक जोडेल का? माझी उद्याची पिढी जोडेल का? संगीतातल्या टेक्नॉलॉजीची आवड, इफेक्ट्स, साऊथचा उल्लेख कोणीतरी केला, तुम्ही केला सुबोधजी, आणि मग इफेक्टच्या पूर्णपणे परिपूर्तता करणारे सिनेमे, यात सगळ्यात आर्थिक गणित महत्वाचं आहे. मी एक झोप नावाची शॉर्ट फिल्म बघितली. मी तुम्हाला सांगतो की मी आठ ते नऊ मिनिटाची अशी फिल्म याआधी पाहिली नव्हती, पण त्या आठ नऊ मिनिटामध्ये पूर्ण विषय ताकदीने पोचवला. ती फिल्म बघितल्यावर मला असं वाटलं की अरे, यातना माझं मनोरंजन किंवा सामाजिक भान आणि शिक्षण जर परिपूर्ण होणार असेल तर दीड पावणे दोन तासाचा सिनेमा याच्यासमोर आव्हान आहे. दोघंही चालले पाहिजेत. पण या सगळ्या आव्हानांसाठी मला असं वाटतं आजच्या कालखंडातला या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आजच्या कालखंडातला दादासाहेब फाळके कुठे आहे? आजच्या कालखंडातले दादासाहेब फाळके ही आता काळाची आवश्यकता आहे. या आवश्यकतेला समोर घेऊन विचार करण्याची गरज आहे आणि म्हणून त्यात आम्ही सरकार म्हणून, शासन म्हणून मागे राहणार नाही. मी मंचावरच खरगे साहेबांशी बोललो आणि आम्ही आता ठरवलंय, आज घोषितही करतोय, तंत्रज्ञानाच्या आव्हानावर मात करण्यासाठी मराठी सिनेमा बनवणाऱ्या दिग्दर्शक निर्मात्याला प्रोत्साहनात्मक मदत आर्थिक करण्याची योजना आज आम्ही त्या ठिकाणी घोषित करतोय, आज घोषित करतोय.